नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि साधारण राईत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे जुवारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त राहत दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि साधारण राहीत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी धरात पाच हजार रुपये जास्तीत जास्त धरत सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे चाळीस रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार पाचशे नव्वद रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारणत आहेत सहा हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारणत राहत चार हजार दोनशे पन्नास रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार तीनशे तीस रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार दोनशे वीस रुपये त्रैवत्याजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद